बाळू बाळू कुणाची गाय मोत्याचा चारा काय रे बाबा, मोत्याचा चारा काय रे बाबा, मोत्याचा चारा काय. माझी गवळी, माझी चवळी, माझी काळू, माझी बाळू, बाळू बाळू कुणाची गाय मोत्याचा चारा काय रे बाबा, मोत्याचा चारा काय रे बाबा, मोत्याचा चारा काय.
माझी खवळी, माझी भवळी, माझी काळू, माझी बाळू, काळू बाळू कुणाची गाय मोत्याचा तारा काय रे बाबा, मोत्याचा तारा काय रे बाबा, मोत्याचा तारा काय. हो! काळू हो अरे ये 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 पुढे पुढे खाई जातात काय ओ मरशी दगडे खड्ड्यात खाई वर चढा नको खाई पाठी ये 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 भारी हे ताबू हे हो हो हो. आता म्हशी काय चढ काय चढलो तो पाणी यायच्या माझा पाठी हो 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 हो. काय करतल हा काय करतल? पाय शिल्लक राहत नाही. रात्री घरात गेला काय गळ्यात पाय येत. ढोराचो राखलो आणि पोराचो राखलो नको रे बाबा, खरोखर नको. काहीतरी काम गावला असता खरोखर हे या फुटले असते, पण काम गावताना खायचा त्याका वाया शिक्षण. जय जाशी जय जाशी तर विचारीत शिक्षण किती, शिक्षण नाही तर काम नाही, काय करणार? ह्यो खरो माल जाताना माझ्या आवशीनच केलंय, खरो आवशीन केलंय. शाळेत जाऊ ना याच्यातला विषय नाही, शाळेत गेलोय, शाळेत माका नाव घातलंय, शाळेत गेलोय, शाळेत गेलोय, वर्गात आय आयत बसवलंय. आणि काय सांगा, बाई फक्त पुढ्यात दिली हो, बाई पुढ्या दिल्या बरोबर जा काय पोटात चढा निला, काय सांगा, नको ता नको ता. परत बाई रो आहे पाठवल्या निशान घेऊन यावा. ह्या रोजचा चालू झाला. बाईंका बघलंय का पोटात दुखा, बाईंका बघलंय का पोटात दुखा. त्या माझ्या आवशीन सांगा, बाबा रे बाकीच्यांका तरी शिकान दे, तू शाळा सोड. तेव्हापासून मी शाळा सोडलंय. शाळेचा तोंड काय बघू गेलंय नाही, काम खंय नाही. आता करायचा काय, ढोरा राखायची, ढोराचो राचनो. पण ही जी सगळी ढोरा दिसतात ती कोणाची? माझी? उहुं. लोकाची. चार संजयाची, चार भडजीची, चार घाडीगावकरांची, अशी सगळ्यांची ढोरा राखतय. आणि महिन्याक जा काय देत त्याच्यावर कसा तरी चाललेला बरोबर. पण काय माझा देत हा दूध खातात ये आणि राखतय मी या, दूध विकतात ये राखाक मी या. करणार का दुसरा कामच नाही. काम बऱ्याच ठिकाणी बघलंय, सगळ्यांना सांगलंय, हडे काम बघा, तडे काम बघा, तडे काम बघा, तडे काम बघा. जो तो म्हणलो काम हा काम हा उद्या सकाळी ये. सकाळी गेलंय काय नेऊन उभं केल्यानी तर खर खानावळीच्या पुढे आहे. खानावळीत काम आता कसला पाठी जाऊन भांडी घासायची.
ह्या माका जमाचा नाही, त्याच्या किंवा ढोरी ढोरा बनवाडली बरा या महिन्याक आपलो हितलो मोकळो झालो. हा पण मी एकटो नाही, माझा दुसरो एक जोडीदार जोडीदारा पण लवकर काय येवचो ना. पहिली ढोरा माका सगळी सोडूची लागतात, माळाक माका लावची लागतात. मग यो आरामात येणार. आरामात म्हणजे उठणार किती वाजता? हा पण हिशाक बरोबर असता. महिन्याक पगार घातल्यानी काय अर्धो वाटो हेका देव होयो, पण काम काय नाही. हा सगळा त्याका आयता माया, सगळा हातात देऊ व्हाया, सगळा हातात अगदी ह्याच्यासारखं राहतो लोक. हा माका ह्या वाया माका अरे माका ह्या वाया माका त्या वाया फुकट का मिळा. हा असे कष्ट करूचे लागतं काय नाही. पण असा ते माझो जोडीदार हा अगदी बालपणीचो मित्र म्हणून मी त्याका सांभाळलोय. पण आता रवलो खय ह्यो सगळं काय लागी आता तेका करू सांगतले, मी करू काही नाही. जाऊ दे.
अरे गोप्या,
ए चंद्र,
अरे गोप्या, अरे गोप्या,
अरे
ए म्हणावा का गेला?
ह्याच्यापुढे बाबा शानपान नाही तिला सांगलो भरपूर
गेला कुठं हा? याची रोजचीच सवय झालेली आहे.
वेळ
सगळ्या गोष्टींना पुढं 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 धावत असतं, कुठलं एक काम सुद्धा नीट करत नाही.
माका रान नाही.
आता माझ्या पुढे आला, गेला कुठं? अरे गोप्या, गोप्या, अरे गोप्या,
ए चंद्र, अरे घड्याला गेलं.
हा कुठे गेला? तरी फिरून इथेच येणार आहे. त्यापेक्षा आपण काय करावं, आपण इथेच बसावं. त्याला अर्थात
काय पांडव काय काय वाटलं तुका?
गोप्या,
असो पांडव लाईत ना हा बरोबर माझा तुझा राग इल्लो.
तू होतास कुठं?
हा होताय खय?
माझा राग, माझा राग, माझा राग, माझा राग तुला?
हा ना हाडे झोपलेलं. हा हा मग किती वेळ झालो माका सांग. सकाळीच पहिलो मी उठलोय.
हो,
हा ही सगळी लोकांची ढोरा सोडले जबाबदारी आहे लोकांची समजलं? हा बाकी ह्याका बरो असतं पुढे पुढे. हा तेव्हा म्हणलो मी जाते घेऊन. हा तेव्हा मला मागा मागा पाठी ठेवला.
खरं सांग, खरं सांग, रोजच्या रोज माझ्याकडून तू घेत नाहीस?
हा खरं सांग म्हणजे काय काय पण पहिले त्या मालकांकडनं तू घेत आणि मग आमका वाटप करत.
तू घेतलास ना? तू माझ्याकडून घेतलास का नाही एवढं सांग.
हा हा घेतोय पण सगळं मुद्दे माल तुझ्या ताब्यात, वाटलेला फक्त माझ्या ताब्यात.
घेतलास ना? अरे त्याच्यातील थोडा वाटा तुला देतो ना.
बरोबर अर्धो दिलास तर खरो, मग हा काय करतोय आता ही झाली
परत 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 काय करतोस का? काय करतोस का? केव्हा केव्हा तुला यायचं नसलं सांगून मोकळा होतोस, मला आज यायचं नाही, आणि तुझी कामं करत राहतो. तेव्हा तुझी कामं सुद्धा मी दुसऱ्याकडून करून घेतो.
अजिबात नाही. हे मालक सगळे बॉम्ब मारते आमच्या नावात. आम्हाला एक दिवस जरी ढोरा त्यांची तयार ठेवली तर समाज त्यांची काय परिस्थिती आहे मी सांगताय तुका, पण कधी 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 दांडी मारीत नाही.
मला सांग
हा काय सांगा नको काय.
बघा, एक लक्षात ठेव, मागील दिवसात तू असं काही केलं नाही, उद्या असं काही करू नकोस.
हा हा उद्या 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 मला काम
मला माहिती आहे, अरे हे मला माहिती होतं म्हणूनच मी म्हणतोय.
अजून शिमगो सरलो.
आतापर्यंत तू असं काही केलं नाही, उद्या सुद्धा असं काही करू नकोस.
या काम कर, या काम कर, पहिलो आधी तुझा हा सगळी ढोरा तू सोड समजलं, मग अर्ध्यावर मी येतोय, घेऊन मी येत.
काय काय ए हा मी सगळं करेन, पण तू येशील शब्द दे.
हा अरे काहीतरी घेऊ नको बाबा, समजलं माथावर तरी हा सगळ्या सारखा काय सांगतो हा काय काय हा
मला माहिती आहे तू बऱ्याच बऱ्याच वेळा माझं असंच केलंय. काही काही वेळा सांगितलं मी तुझ्या सोबत आहे आणि गेला दुसरीकडे. पुन्हा तुला आणायला मला काय काय करावं लागलं
असा सगळे व्यवहार जमतो झाला तो विषय नाही, व्यवहार जमा होय ना, तो शब्द म्हणजे काय मन बदलत नाही.
होय ना? पण आता मी तुला म्हणालोय, आता मी तुला म्हणालोय की नाही, तुझं काही असू द्या, तुझं काही असू द्या, तुझ्या कोणत्याही अटी असू द्या, मला मान्य आहे.
याचा भाऊ आहे हो काय काय वाडी मिळा तर जाऊ काय काय हा हम्म हा
मी म्हणालोय ना त्याप्रमाणे मी वागतोय की नाही?
वय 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 हा
होय की? पण मला काय तू पुढे येऊन केलंस काय?
ही सोडली सोडली दिसतात कोण? हा तडे म्हशी तडे गाय. हा
ए वासरं थोडीच दिसते बाकीची बाकीची कुठे गेली?
काय वासरांका निंबार लागता आज मधला सोडूयात नको, सगळ्यांका पाणी दिले तयारच बसवलं त्यांका.
मग या विचाराने या उन्हात का ठेवलंय?
हा मग काय नाही सावळेच बरोबर बरोबर माझ्या बाजू कर.
होय ना?
हा त्यांका सांगला लांब जायचा नाही.
ए पण मला सांग, काय हे सगळं तू केलंय, आता तुझा विचार काय?
हा काय काय आता या बघ, आता या बघ, हिनी चराक सुरुवात केल्या नाही, किती येळ जाय साळ गावचो नाही.
पण काय? हो बरोबर.
हा तोपर्यंत आपलो येळ जाव गयो.
हम्म.
काय करूया?
काय करूया? गप्पा मारूया.
काय गाणी म्हणूया, काय भेंडियो लावूया?
नाही मी नाही, तू तू गायक चांगला आहेस, तू गायक चांगला आहेस मला माहिती आहे, तू चांगला गवई आहेस मला माहिती आहे, पण आज गाणं नको, वेगळं काहीतरी सांग.
हा हा नको नको काय खेळाया खेळाया खेळाया
तुला काय जमेल ते सांग. काय जमेल काय काय
हुत्तू हुत्तू ये दाखवत असं बा माहिती आहे तुका? हा माहिती आहे? ये ये रोज खेळताय पण ये.
माहिती आहे मला.
हा
आठवतंय ना कालचा दिवस? कालचा दिवस आठवतोय का?
हा
कुठं फेकून दिला होता तुला आठवतंय का?
काय लावले काय रोजच काय जाता
मग तसंच आज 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 पुन्हा जर तसं झालं ना तर उद्या तुला निमित्त मिळेल.
हा हे बघ, ह्यो
त्यामुळे आज आपण हा खेळ नको खेळू.
नको नको, ह्यो खेळ असो काय सगळ्या अंगाचो व्यायाम जाता खालपासून वर पर्यंत.
कसा? हो हो हो, असू द्या, उद्याही खेळूया.
समजलं? हा मग नको, मग इटी दांडू
दुसरं काहीतरी सांग. दुसरं आहे तुझ्याकडे?
दांडू घराकडे आहे, इटी नाही.
अरे पण आता नको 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 नको.
आणूची लागतली. हा तू काय सांगू नाही
अरे ना नको म्हणाला ना, पुढचा विचार नकोस.
मग लगोरी
वेगळं. अरे नको रे, मला कंटाळा आलाय त्याचा.
जाऊ नको.
नको,
ए बाबा माझ्या, ह्या नको, ता नको, ता नको, ता नको.
दुसरं काहीतरी सांग.
मग या काम करूया, चोर शिपाई खेळाया.
काय करूया? चोर चोर
होय, चोर शिपाई, चोर शिपाई.
चोर शिपाई. मला सांग, आपण दोघे इथं उभे आहोत, चोर कोण आणि शिपाई कोण?
हा होय, चोर तू शिपाई मी कोण दिसता?
कुणालाही विचारलं तर तूच चोर दिसणार आहे. तू चोर कसा दिसतोस?
अरे बाबा, दिसलो म्हणून चोर नाही मारलं.
असू दे,
हा, तो शिपाई असू शकता.
ठीक आहे.
हा काय
आपण एक काम करूया, भरपूर दिवस आपण हाच खेळ खेळत आलो, आज जरा वेगळा खेळूया.
हा काय करूया?
काय माहितीये?
काय
शिपाई राजा, राजा शिपाई, जमेल?
चला, मान्य.
मान्य?
हो हो मान्य.
मग आता राजा कोण?
राजा मी
तू तू राजा दिसतोस तरी.
म्हणजे माका राजा जमाचो नाही.
अरे तू दिसतोस तरी राजा खरं काय आहे?
राजा मी कधी केलंय नाही. हा अरे किती खेपो राजा केलंय, करून घेतल्या राजा माझ्याकडनं.
काय तुझ्याकडे राजा आहे?
जमा राजा माका जमाचो नाही.
काय म्हणतो तू?
हा मग काय?
हे जमायचं सोडून दे, तू उभा राहिलास तर दिसणार सुद्धा नाही. कळलं?
आणि तो म्हणून लागलोय, दिसता तसा नसता.
राजा तुझा, ए राजा तुझ्याकडून होणार नाही.
हा हा हा
आणि तुला जर असं वाटतं तू राजा करू शकतोस तर दाखव, प्रात्यक्षिक दाखव.
काय घेऊन बसलं राजा?
दाखव दाखव बघूया, दाखव दाखव.
अरे राजा म्हणजे माझ्या डाव्या हातचो मळ.
ए नुसता राजा नाही, राजा चालतो कसा, राजा बोलतो कसा, राजा वागतो कसा, हे सगळं माहिती असायला हवं.
हा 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 हम्म हम्म
तुला काय काय माहिती आहे?
चलता कसो, बोलता कसो आणि बसता कसो, एवढाच ना.
हा बघितलं असशील. हो नाही, एवढं तरी करून दाखव म्हणजे झालं.
हा मग पुढचा पहिला ह्या.
होय ना? दाखव.
अरे काय घेऊन बसले राजा?
हा हा राजा काय राजाचं तोंड. असं राजा,
राजा चालता कसा करो, बसता कसा करो, आणि कसं बसतो?
राजा असा बसतो.
मग आरामात बसता.
कुठला राजा पाहिला होता?
हा?
स्वप्नात पाहिला होतास की काय? ए, राजा असा बसतो, राजा असा चालतो.
हो. ए? अरे तुका माहिती आहे का? काहीतरी सांगा नको.
हे, माहित माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे, तुला करून दाखवतो.
हा? तू कधी बघलं? तू कधी केलं? हं? काय तरी हो. हे? हे? अरे ढोरांशिवाय तुका काय माहिती आहे?
नाही नाही, तुला कळेल.
हा?
आता मी करून दाखविल्यानंतर, मी राजा झाल्यानंतर मी जर सांगितलं तर तुला ऐकायचं आहे.
हा. हम्म. बघूया बघूया.
नाही अगोदर मान्य तर ऐकणार आहेस ना, तर नंतर सांगशील नाही जमणार म्हणून.
माका जमातच नाही राजा मी नको.
नाही, तुला जमणार का सांग?
एक दिवस शिपाई करून बघ.
अरे मी केला होता आता शिपाई, पण तुला राजाच जमला नाही तर पुढचं काय?
ठीक आहे, मान्य
मी राजा केल्यानंतर तू माझा शिपाई होणार आहेस.
मान्य मान्य मान्य.
मी जर सांगेन ते तुला ऐकावं लागेल.
हा होय मान्य होय. हा मान्य. बघूया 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 बघूया.
ये आ
ये
आ
राजा ये, राजा ये, फुलले राजा ये.
पानामधुनी आज तुला पाहिले मन माझे. काय करतोस काय?
राजा कसं बसतो वाकाच बघतोय.
ए आहे ना माझी, ए गोप्या, माझी चाल राजासारखी आहे आहे की नाही अगोदर सांग.
बसून बरं बसलो हो काय आणि याक तुका आणतोय. वय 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 वय. आणि याक तुका आणतोय.
काहीतरी बोलू नको.
आता तू राजा, तुझी आता भाषा सुधारलेली आहे.
हो हो.
त्या नको तर काहीतरी म्हणायचं ना माका.
आणि तू सुद्धा याचं भान राख, मी राजा आहे.
हा हा या बघ गोप्या, हा लोकांकडे लावतो टोप्या, आता काहीतरी उरायचा नाही.
राजासमोर बोलताना कसं बोलावं हे लक्षात ठेव. अरे मी म्हणायला म्हणायला कशाला हवं?
हा मी आहे गोपाळ, म्हणून तुझा कपाळ.
हा. ए
हा वाईट पण नाही. आता तू राजा.
गोपाळ, मी राजा आहे.
ओ होय महाराज.
आहे आशीर्वाद.
होय
तू माझा शिपाई आहेस.
होय राजा.
ए नीट उभा राहा. मी सांगतो तेवढंच करायचं. खाली ठेव. बसू नकोस, उभा राहा. इकडे बघ माझ्याकडं. अरे असा राहा. तू शिपाई आहेस. अरे काहीतरी बोल.
होय राजा म्हटलं आज्ञा होई तरच बोलणार.
हा बोल. मी तुझा मी सांगितलं ना, मी विचारेन त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं.
होय
मी विचारतो, मी राजा आहे,
काय होय
तू माझा शिपाई आहेस,
नाही
म्हणजे माझा नोकर आहेस.
नाही होय
म्हणजे माझ्या पायाचा पाईक आहेस.
होय
नीट होय म्हण, हळू होय म्हण, थोडं मोठ्याने म्हण,
होय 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 हो
रागानं म्हणू नकोस, प्रेमानं म्हण, आदरपूर्वक म्हण.
हो होय महाराज,
अरे ठीक आहे. हा न्याय दरबार भरले भरलेला आहे. जा, जे गुन्हेगार आहेत एका एकाला हजर कर,
जशी आज्ञा महाराज.
लवकर जा.
हो उठ बरोबर
ए
बरोबर.
गोपाळ, त्यानं अपराध काय केला एवढंच सांग.
हम्म. काय केलं काय केलं?
काय केलंय, काय केलंय?
दारू खाऊन धुमशाना घालता. आज आठ दिवस झाले आपल्या घरात घालता तो घालता, पण लोकांका सतयता. धुमशान घातला ना त्यांना रात दिवस.
गोपाळ, जो मदिरेच्या आहारी गेला, जो व्यसनाधीन झाला, दुसऱ्याला नाहक त्रास देण्यासाठी जो तत्पर ठरला, त्याला शासन ठरलेलं आहे.
काय ता महाराज सांगा.
चला, याला भर उन्हात घेऊन चला आणि याच्या पृष्ठभागावर आसनाचे फटकावा. चला याला घेऊन चला,
महाराज घेऊन जात आहे. आधी संध्याच्या घराच्या कातळात एका गरम गरम कातळा बसवतोय आणि ते का फटके देतोय काय
चला घेऊन. आणि दुसरा गुन्हेगार, दुसरा गुन्हेगार घेऊन या.
ये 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 एवढं एवढं हो
गोपाळ, गोपाळ, तू शिपाई आहेस, यानं काय अपराध केला?
होता माका हो होय महाराज. काय केलं? लोकांची एक कास ठरीत नाही. याचे काढून झाले काय त्याचे काढ, त्याचे काढून झाले काय त्याचे काढ, त्याचे काढून झाले काय त्याचे काढ. म्हणजे काय चालला काय? हा चोरी शिवाय ह्याचो धंदो धंदोच धंदो.
म्हणजे गोपाळ,
लोक रात्रीचे करतात पण दिवसाचो करता. इतको पटाईत चोर आहे. मग
चोरी करण्यासारखं दुसरं पाप नाही. हा चोरी आपल्या जीवनात करतो, दुसऱ्याला नाहक त्रास देतो, यालाही शासन ठरलेलं आहे.
होय होय काय करू हा
चला, राष्ट्राच्या वेशीवर याला घेऊन चला आणि याच्या दोन्ही हात आणि पाय याचं छेदन करा.
आता मी काढी.
चला याला घेऊन. तिसरा गुन्हेगार हजर करा,
असा का वाटले
घेऊन या.
ये ये ह्यो बघा राजानं ह्यो कसलो गुन्हे जगात कोण करीत नसा असो गुन्हो ह्याना केल्या ना.
काय असा अपराध केलाय?
काय केल्या ना? आवशी बापाशी छळता नु तो छळता, अक्षरशः बापाशी मारता, आवशीक मारता, आवशीक आवश म्हणला नाही, बापाशी बापूस म्हणला नाही. असो ह्यो कुळात तो एका शासन उगाया एका आवशी बापाशी मती कळत नाही.
धिक्कार करतो. गोपाळ, विश्वातील प्रत्येक व्यक्तीचा प्रथम गुरु म्हणजे आई होय.
होय
नऊ महिने नऊ मास नऊ घटिका जिनं हाडा मांसाचा गोळा स्वतःच्या उदरात वाढविला, प्रसूत कालचा रक्त यातना सोसून ज्या मातेनं हिला जन्म दिला त्याच मातेला आणि त्याच स्वतःच्या पितृदेवतेला नाहक त्रास देण्यासाठी तत्पर ठरतोय.
होय,
आई या शब्दाचा अर्थ तुम्ही याला कळलेला नाही. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. तो परमेश्वर मूर्तिमंत स्वरूपाने भूतली अवतीर्ण होऊ शकत नाही म्हणून आई या प्राण्याची त्याने रचना केली, आई या प्राण्याची त्याने निर्मिती केली. का? माया ममता वात्सल्य त्यात ओतप्रोत भरून निघालेलं आहे. गोपाळ, ज्याला या विश्वात आई कळली नाही, ज्याला या विश्वात बाप कळला नाही, तो जगण्यासाठी लायक नाही.
बोला महाराज. काय
कारण बाप घराचं अस्तित्व असतं आणि आई घराचं मांगल्य असतं. अस्तित्व आणि मांगल्य जर हा उद्ध्वस्त करू पाहत असेल तर यालाही शासन ठरलेलं आहे. ज्याला आई कळली नाही, त्याला बाप कळला नाही, त्याला एकच शासन दिलं, याला
काय घेऊ नको.
मी तुला कोणताही उपद्रव करणार नाही. तुला राजा व्हायचंय, तुला राजा व्हायचंय,
नाही नको नको नको
तुला राजा मी बनवी.
नको नको राजा नको. आम्ही आता लहानसं मजा करतो, मजा मजा म्हणून खेळ खेळतो.
तुला राजा बनवायचं आहे का?
नको राजा, नको राजा, नको राजा, नको. मी येतो, मी
एकटा तू एकटाच आहेस का?
माझी आई, माझी आई नाही, कुणीच नाही, कुणीच नाही, कुणीच नाही, नाही,
बाप, आप्त, इष्ट, सखा, सोयरा, जवळपासचा कोणी काका तरी आहे?
कुणी नाही, एक सुद्धा काका नाही, कुणीच नाही, कुणीच नाही.
तोही नाही. बरं आहे.
फक्त माझी आई आणि मी. मला जाऊ दे, माझा गोप्या, माझा गोप्या गेला.
तुझी आई आहे. ए! जाणाराचा पाठलाग मी करत नाही. मला हवं असा वाटतो त्यालाच मी जवळ घेतो.
म्हणजे?
तुझ्या आईचं काही स्वप्न आहे.
हो.